अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. काल गणेश स्थापना झालेली आहे, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. घरात सगळ्यांच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. सगळ्यांच्या घरामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला जातो. गव्हाची खीर बनवली जाते, त्यानंतर उकडीचे मोदक, गव्हाचे मोदक असे प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या चालीरीती परंपराप्रमाणे नैवेद्य केला जातो. सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती केली जाते, आरास केली जाते. दररोज एक महत्त्वाची आणि अगदी मनापासून मला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे तुम्ही सकाळी दररोज लवकर उठून गणपती बाप्पांची फुलं बदलणं, त्यांच्यासमोरचा नैवेद्य बदलणं, त्यांच्यासमोर जे काय कचरा झालेला तो स्वच्छ करून त्यांची सकाळी लवकर आरती करणं आणि संध्याकाळची आरतीसुद्धा तुम्ही सहा ते सात या वेळेत करा. बघा लोकं काय करतात, नऊ, आठ, साडेआठ सवडीप्रमाणे करतात, पण तसं करू नका. सहा ते सात याच वेळेत संध्याकाळी आणि सकाळी सहा ते आठ या वेळेत आरती करा. आणि ही आरती करत असताना सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करा, शंकर पार्वतीची आरती करा, कारण गणपती बाप्पांचे माता पिता कोण तर शंकर माता, शंकर आणि पार्वती. आणि त्यानंतर माता लक्ष्मीची म्हणजे दुर्गे दुर्गेची. अशा तीन आरत्या जर तुम्ही केल्या तरी चालेल. तुम्हाला पाच आरत्या करायच्या असेल तरी पांडुरंगाची आरती घ्या, स्वामींची आरती घ्या, दत्ताची आरती घ्या. शक्य होईल तेवढं जास्त आरती, नामस्मरण, अथर्वशीर्ष ह्याचं पठण केला तर तुमच्या घरामधलं वातावरण जे आहे ते आनंदी आणि सकारात्मक तर होईल. तर आता आपल्याकडे आपल्याला मुख्य विषय म्हणजे उपाय. आज मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुमच्या मुलांसाठी हट्टीपणा किंवा अजून मुलं काय चिडचिडपणा करत असतील, ऐकत नसतील त्यासाठी, आणि ज्या मुलांचे विवाह होत नाहीत, मुलं असू द्यात मुली असू द्यात, त्यांच्या विवाहासाठी मी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. उपाय जो आहे हा तुम्ही अनंत चतुर्थीपर्यंत कुठल्याही दिवशी करू शकता, दिवसभरात कधीही करू शकता. ह्याला असं काही नाही तुम्ही याच वेळी करायला पाहिजे किंवा याच दिवशी करायला पाहिजे. पण जो उपाय मी सांगणार आहे तो अकरा गणपतींच्या समोर करायचा आहे. आता हे अकरा गणपती जे आहेत ते प्रत्येकाच्या घर अकरा घरामध्ये जाऊन जर तुम्ही उपाय करत असाल तर तुम ज्यांच्या घरामध्ये जाऊन तुम्ही उपाय करणार त्यांच्या मनामध्ये शंका येणार, ते विचारणार हे तुम्ही काय करता वगैरे.
पण जो आपल्याला उपाय करायचा आहे तो गुपित उपाय करायचा आहे, गुप्त उपाय करायचा आहे, तो कुणालाही बोलायचा नाही. हा उपाय जो आहे तो ज्या मुलांची लग्न करायचे त्याच मुलांनी करायचे आहे. मग ताई माझ्या मुलासाठी करू का, मग माझ्या मुलीसाठी करू का, माझ्या भावासाठी करू का? नाही, ज्या मुलाचं लग्न व्हायचं आहे त्याच मुलानं किंवा ज्या मुलीचं लग्न व्हायचं आहे त्याच मुलीनं हा उपाय करायचा. बघा, हल्ली लग्न म्हणजे इतका प्रॉब्लेम झाला आहे की मुलं खूप शिकलेत. जे मुलं सरकारी नोकरी आहेत त्यांचेच फक्त लग्न होतात असं नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्य मुलांच्या लग्नाच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत. मुलं पुण्यामध्ये I T company आहेत, मु मग मुलींना पुण्यामध्ये फ्लॅट पाहिजे, गाडी पाहिजे, गावी शेती पाहिजे, मुलगा देखणा पाहिजे, अशा बऱ्याच मुली अपेक्षा ठेवतात. आणि मुलंसुद्धा हल्ली मला मुलगी अशी पाहिजे, तशी पाहिजे, मुलगी इंजिनियर पाहिजे, डॉक्टर पाहिजे, मुलगी वेल एज्युकेटेड पाहिजे. हे सगळं बघण्यापेक्षा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं मुलगा निर्व्यसनी कर्तबगार बघा. मुलगी जी बघणार आहे ती सुसंस्कृत बघा. जोडीदार जो आहे तो सुसंस्कृत आणि निर्व्यसनी असावा एवढी अपेक्षा ठेवा. पुढचं आयुष्य सगळं तुमचं सुखी आणि आनंदी जाईल. समजा तुमच्याकडे भरपूर इस्टेट आहे, तुम्ही एखादा मुलगा बघितला मुलीसाठी आणि खूप इस्टेट आहे, पण त्याची इस्टेट व्यसनाधीन होऊन जर गेली तर ते तुम्ही मिळवणं कठीण होतं. पण मुलगा निर्व्यसनी बघितला, कर्तबगार बघितला तर तुमचा तो पती जो आहे तो अगदी तुम्हाला पाहिजेल तेवढं मिळवून देऊ शकतो. आणि मुलगी समजा सुसंस्कृत नसेल तर त्या घराचा स त्या नवरा बायकोंचा संसार सुखी होणं फार कठीण होतं. म्हणून ह्या दोन गोष्टीचा नियम पाळा की सुसंस्कृत मुलगी बघा आणि निर्व्यसनी मुलगा बघा. आता मुलाने हा उपाय करायचा आहे. हा उपाय आता तुम्हाला सांगू, घरामध्ये कुणाच्याही जाऊन करायचा नाही आहे, अकरा गणपती समोर करायचा आहे. मग मंडळामध्ये हा गणपती असतो तिथं जाऊन करायचा. एका गावामध्ये जवळजवळ पंचवीस तीस चाळीस मंडळं असतील तर ह्या ह्या मंडळातल्या अकरा मंडळात तुम्ही जाऊन हा उपाय करायचा आहे. उपाय जो आहे तो अगदी साधा सोपा आहे, ह्याला काही जास्त साहित्य नाही, खर्च नाही. जे अखंड तांदूळ असतात, जे तांदूळ असतात ते अखंड एका वाटीमध्ये घ्यायचे किंवा एक पाव किलो घ्या, म्हणजे अकरा गणपतींना पुरतील, किंवा शंभर ग्रॅम घेतले तरी चालेल. सर्व गणपतींच्या डोक्यावरती टाकण्या इतक्या अक्षदा असाव्यात. आता हे काय करायचं, हळद ओली करायची आणि संपूर्ण अक्षदा त्या पिवळ्या करायच्या, थोड्या सुकवायच्या म्हणजे त्या परत सुट्ट्या होतील. वाळल्यानंतर त्या अक्षदा टाकल्या की त्या व्यवस्थित गणपतीच्या माथ्यावरती पडतील. आता ह्या अक्षदा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घ्या किंवा एखाद्या डब्यामध्ये घ्या, कारण वाटीमध्ये घेतला तर तुम्ही प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी जाताना त्या सांडल्या जातील. त्यामुळे एक डबा करा किंवा प्लॅस्टिकची कॅरी बॅग घ्या, त्यामध्ये ह्या अक्षता ठेवा आणि प्रत्येक गणपतीसमोर दोन अगरबत्त्या, एक जास्वंदचं फूल असेल तर घ्या, दुर्वा असतील तर घ्या, नसेल तर गूळ खोबरं घ्या, छोटेसं खोबऱ्याचा तुकडा घ्या, छोटासा गुळाचा खडा घ्या, अकरा खोबऱ्याचे तुकडे, अकरा गूळ, अक्षदा पिवळ्या आणि अगरबत्ती घेऊन जावा. पहिला आपल्या घरातल्या गणपतीपासून सुरुवात करायची. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपतीची स्थापना केली आहे तर तिथं करा, नसेल तर तुमच्या देवघरातील जी गणपती मूर्ती मूर्ती आहे त्याच्यापासून करायचं. काय करायचं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा गणपतीसमोर आणि अगरबत्ती लावायची आणि ज्या अक्षदा पिवळ्या तुम्ही केल्या त्यातल्या थोड्या अक्षदा घ्यायच्या, गणपतीच्या डोक्यावरती टाकायच्या. ह्या टाकत असताना तुम्ही वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्येषु म्हणा किंवा ओम गण गणपते नमो म्हणा. तुमची इच्छा बोला, मला सुसंस्कृत असा वधू किंवा वर आहे, जे मुली असतील तर वर मिळावा, व मुली मुलं असतील तर वधू मिळावा असं म्हणा आणि त्या गणपतीच्या डोक्यावरती टाकायचं. हा पहिला गणपती. त्यानंतर दहा मंडळात जायचं, म्हणजे घरातला पहिला आणि त्यानंतर दहा असे अकरा गणपती. आता प्रत्येक मंडळात ज्या वेळेला तुम्ही ह्या अक्षदा टाकायला जाता त्यावेळेला तुम्ही गण जिथे मंडळ आहे त्या मंडळाच्या आत जिथे गणपती बसवला आहे तिथे जायचं. गणपतीची मूर्ती खूप उंच असेल तर त्याच्या चरणाजवळ उभारून त्या गणपतीच्या डोक्यावर ह्या अक्षदा टाकायच्या आणि तुम्ही गणपती बाप्पांना म्हणायचं, जसं तुझ्या डोक्यावर मी ह्या अक्षदा टाकल्यात तसं माझ्या डोक्यावर लवकर अक्षदा पडू देत, माझं लग्न सुसंस्कृत जोडीदाराशी होऊ दे असं प्रार्थना करायची. गुळ खोबरं ठेवायचं, जास्वंदचं फूल नेलं असेल तर ते तिथं अर्पण करायचं, अगरबत्ती लावायचं. असं दहा गणपती मंडळाचे आणि घरातला एक गणपती असे टोटल अकरा गणपतींना एकाच दिवशी हा उपाय करायचा आहे. तुम्ही एकदा घरातून घरातल्या गणपतीसमोर केला की पुढचे दहा गणपती मंडळाचे त्यावेळेला करून मग घरी यायचं. एकाच दिवशी करायचं आहे. आज एक, मग उद्या एक, परवा एक असं नाही. एका दिवशी अकरा गणपतींच्या वरती ही सेवा करायची आहे. म्हणजे जे गणपतीच्या डोक्यावर आपण अक्षदा टाकतो तशाच अक्षदा आपल्या डोक्यावरती गणपती बाप्पांच्या आशीर्वादानं लवकर पडतील आणि आपला सं जोडीदार सुसंस्कृत मिळेल किंवा आपलं जोडीदार आपल्या आपल्याला लवकर मिळेल आणि आपलं लग्न लवकर होईल. आता मुलांसाठी बघा, मुलांसाठी अतिशय महत्त्वाची. मुलं बघा हल्ली मोबाईल घेतात, सा सतत मोबाईलवर असतात, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, आईवडिलांचं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, इकडे तिकडे भरकटत फिरतात. अशा मुलांसाठी हा उपाय अतिशय चांगला आहे. सगळ्यात पहिल्यांदा ज्या घरामध्ये नेहमी <clears throat> उपासना होते, देवाची पारायण होतात, त्यानंतर बघा ज्या घरामध्ये नेहमी देवाची जी आरती म्हणा किंवा रामरक्षा, अथर्वशीर्ष, त्या घरातल्या मुलांच्यावरती आपोआप संस्कार घडत असतात.
लहान मुलं बघा, आपण आत्ता जर रामरक्षा पाठ करायला गेलो तर खूप दिवस लागतात, अथर्वशीर्ष म्हणायला गेलो तर खूप दिवस लागतात, किंवा अजून कालभैरवाष्टक असेल हे जर आपण म्हणायला गेलो तर खूप वेळ लागतो. पण लहान मुलांना जर लवकर त्यांच्या मनावरती बिंबतं आणि ह्या लहान मुलांकडून दररोज जर तुम्ही कालभैरवाष्टक असू दे, रामरक्षा असू दे, अथर्वशीर्ष असू दे, ह्याचं पठण जर तुम्ही करून घेतलं तर ती मुलं आपो आपोआपच सुसंस्कारित घडतील, हट्टीपणा करणार नाहीत. आता बघा आपण काय करायचं, आपण आपल्या मुलांकडून दररोज सकाळी किंवा संध्याकाळी हातपाय धुवून अथर्वशीर्ष म्हणायला लावायचं, रामरक्षा म्हणायला लावायचं, कालभैरवाष्टक म्हणायला लावायचं. त्यानंतर सरस्वतीचा मंत्र म्हणायला लावायचा किंवा त्यानंतर बघा तुम्ही दत्त महाराजांची आरती असेल, स्वामी समर्थांचं आरती असेल, तारक मंत्र असेल, अशा सगळ्या गोष्टी मुलांना बसून म्हणायला लावा. समजा मुलं ऐकत नसतील तर मुलांना जवळ बसवा आणि तुम्ही म्हणा. मुलांच्या डोक्यावर हात ठेवून जर तुम्ही दररोज तीन एक तीन पाच सात नऊ अकरा एकवीस अशा पद्धतीनं जर अथर्वशीर्ष सरस्वती मंत्र म्हटला तर तुमच्या मुलांचा जो चिडचिडपणा आहे, हट्टीपणा आहे किंवा मुलं ऐकत नाहीत, सतत मोबाईल घेतात, ह्या सगळ्या गोष्टी दूर होऊन तुमची मुलं थोडा तरी बघा तुम्हाला फरक पडत जाणवेल. आणि हे जे आहे ते आत्ता तुम्ही अनंत चतुर्थीपर्यंत करायला सुरू करा, म्हणजे उद्यापासून जर केलं तर अतिशय चांगलं, कारण ह्या दहा दिवसात गणपती बाप्पा जे आहेत ते खूप आपल्याकडे बघून आपल्याला आपलं सगळं बघून आपलं सगळं चांगलं करत असतात. म्हणून नक्की तुम्ही आपल्या ह्या मुलांसाठी आणि मुलांनी आपल्या लग्नासाठी हे उपाय करायचे आहेत. गणपती तुमच्या घरामध्ये दीड दिवसाचा असू दे, पाच दिवसाचा असू दे, सात दिवसाचा असू दे, अनंत चतुर्थीपर्यंत असू दे, उपाय तुम्ही नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं अथर्वशीर्षचं पठण आजपासून तुम्ही दररोज करा, बघा तुम्हाला फरक पडल्याशिवाय राहणार नाही. मुलांकडून म्हणून घेतला तर अतिशय चांगलं, तुमची मुलं स्पर्धा परीक्षा असू दे, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू दे किंवा कुठल्याही एक्झाम असू दे, त्यामध्ये प्रगतीपथावर येतील. सरस्वती मंत्रसुद्धा दररोज मुलांकडून अकरा वेळा म्हणून घ्या. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे घडतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ जे आम्ही बनवतो ते खूप कष्टानं मेहनतीनं बनवतो, कारण सगळं तुम्हाला जे सांगायचं आहे त्याचा अभ्यास ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्रानुसार केला जातो आणि मग तुम्हाला सांगितलं जातं. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं आम्हाला खूप सपोर्ट आणि पाठिंबा मिळतो, पण तुम्ही सबस्क्राईब करायला तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामुळे माझा व्हिडिओ असू दे, इतर कोणाचे यूट्यूबचे व्हिडिओ असू दे, नक्की तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांच्या मुलांची लवकर लग्न होतील.
आणि मुलं तुमची जी हट्टी आहेत त्यांचा सगळ्यांचा हट्टीपणा कमी होऊन ते चांगल्या स्पर्धा परीक्षेमध्ये असू देत, कुठल्याही एक्झाममध्ये असू देत, चांगल्या मार्काने पास होतील अशी मी गणपतीचरणी प्रार्थना करते. नेहमी पॉझिटिव्ह राहा. श्री स्वामी समर्थ.